चला, कोण कोण आहे लाईव्ह? सर्वांनी पटपट कमेंट करा. चॅनलवर पहिल्यांदा चाले असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. करा कमेंट फास्ट सर्वांनी पटपट. गणपती बाप्पा मोरया. अनिल दादा, स्वागत आहे तुमचं. रॉकी हाय, नमस्कार रॉकी दादा, स्वागत आहे तुमचं. झाली का गणपती बाप्पा विरा स्थापना झाली का अनिल दादा काल? गणपती बाप्पाच्या गणेश चतुर्थीच्या शुभेच्छा तुम्हाला. आता काल नाही आले तुम्ही लाईव्हला, तर आज. बाकीच्यांनी पण स्क्रीनला डबल टच करून लाईक करा पटपट. गणपती बाप्पा मोरया. सुरेश दादा, सर्वांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. तीन जणांनी कमेंट केलेला आहे, तीन तिघांनी पण स्क्रीनला डबल टच करा फक्त. मी छत्रपती संभाजीनगरची आहे सुरेश दादा. नवीन आलेल्यांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा पटपट. नवीन आलेल्यांनी नाही, सर्वांनीच करा. आतापर्यंत कोणीच लाईक केलेलं नाही आहे.
अनिल दादा काय चालू आहे, काय म्हणतोय मग पाऊस? पिके कसे आहे? आमचे पार पिवळे झाले आणि बगीचा झालाय त्याचा पार. गवत एवढे झाले ना शेतामध्ये, मोसंबीत तेवढेच, कपाशीत तेवढे, फक्त ऊसामध्ये तमर मारला आम्ही ना तर ते गेलं पूर्ण जळून. बोला भाषा तामिश माशी. हो आता पाऊस बंद झाला, पण येऊ शकतो ना, कारण की काल आला होता, मग येईल, बंद होईल. आता किती दिवस बंद राहील, पुन्हा येईलच ना. काय माहीत आता बंद झाला तर चांगलं होईल, किमान कामे चालू होईल. आमच्या तर काय आता मोसंबी खूप गळत आहे. आम्ही तर दिलीच नाही, काही दिली आणि जी आहे ती आता द्यायचीच नाही आमच्याकडे. आमच्याकडे थोडीच होती ना, आम्ही ती तशीच ठेवली आता घरी. आम्ही बाग दिला आमचा, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. आमचा गेला ना, तुटून गेलेला आहे बाग. आणि हे लहान लहान झाडं याला आहेत थोड्याफार. आता बंद होईल म्हणजे हवामान अंदाज म मध्ये बघितला असं, मी तर काही बघितलाच नाही. आता पाऊस नेमका किती दिवस आहे काय असं बघितलंच नाही. बाकीच्या स्क्रीनला काय भाव दिला? अहो आम्ही उ उगता दिला तो भाव आज, म्हणजे पहिल्यांदाच दिला आणि तो बहुतेक तीन साडेतीन टन असन, पण तो खूप स्वस्तात दिला गेला. फॉर्म सुरेश दादा माझे फॉर्म हा हे पैसे आले ना, फॉर्म भरला आणि पैसे पण आले सुरेश दादा. हाय किरण दादा, स्वागत आहे तुमचं. भीमराव दादा हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं. त्या फक्त काय पस्तीस हजार, पस्तीस का चाळीस असा काहीतरी दिला, कारण की माहीत नव्हतं ना, नंतर तोडल्यानंतर कळालं माल एवढा होता म्हणून, आधी लक्षात नाही आलं ते. बाकीच्यांनी सर्वांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा बरं पटपट, आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. हाय अक्षय भैया, स्वागत आहे तुमचं. <coughs> भीमराव दादा, किरण दादा, अक्षय दादा, तुमच्याकडे आहे का पाऊस? सर्वांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा आणि चॅनलवर जर पहिल्यांदाच आले असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. रवी दादा हाय. विक्की भोसले नमस्कार विक्की दादा. नाही आमच्याकडे पेरू नाही, आमच्याकडे मोसंबी आहे फक्त आणि ऊस आहे. हाय नम्रता कलेक्शन, स्वागत आहे तुमचं नम्रता ताई. राहुल दादा हाय हाय. क्रेझी प्राची जाधव, प्राची ताई हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं. गुड इव्हिनिंग नम्रता ताई, गुड इव्हिनिंग. गणपती दादा धन्यवाद लाईक केल्याबद्दल. बाकीच्यांनी पण सर्वांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा बरं पटपट. बघा मी शेतामध्ये वैरण नेण्यासाठी आले होते, म्हटलं चला थोडा वेळ लाईव्ह घेऊया. हे गवत आहे ना, हे गवताची याची वैरण नेत असतो आम्ही, याची वैरण नेत असतो घरी, तर ती वैरण घ्यायला आलेलं आहे, तर म्हटलं चला थोडा वेळ लाईव्ह घेऊया.
ताई नाही नाही सुरेश दादा, झेंडूचे फुलं नाही लावले, झेंडूचे फुलं नाही लावले आम्ही. Good evening. ते त्याला गिन्नी गवत म्हणते, याला घास नाही, गिन्नी गवत म्हणते आमच्याकडे. तुमच्याकडे काय माहित काय म्हणते? काडबा, हिरवा काडबा, हिरवा चारा असतो हा, गिन्नी गवत म्हणते त्याला आमच्याकडे. तुमच्याकडे काय म्हणते याला? जितेंद्र दादा हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं. काय चालू आहे मग? पाऊस वगैरे आहे का तुमच्याकडे? बघा ही वैरण घेऊन जात असतो आम्ही गाईसाठी. ही वैरण घ्यायला आलो शेतामध्ये. इथं मोसंबीचा बाग आहे आणि इकडं ऊस. थांबा तुम्हाला दाखवते जितेंद्र दादा. हा बाग आहे आमचा आणि इकडं ऊस आहे. घास घास म्हणतात का? आमच्याकडे घास नाही म्हणत. मी एकदम मजेत आहे जितेंद्र दादा, तुम्ही कसे आहात? हो गणेश दादा, कानाकोण काम कसं करायचं शेतामध्ये? खूप ओला आहे सध्याला, खूप म्हणजे जास्त ओलं झालेलं आहे, पाऊस जास्त आला त्याच्यामुळं. Thank you प्राचीताई. घास असं म्हणतात, ओके का? नाही आज पाऊस नाही का? गुड आफ्टरनून विजय दादा, गुड आफ्टरनून. बाकीच्यांनी सर्वांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा ना. एवढे सर्वजण कमेंट करत आहे आणि स्क्रीनला डबल टच करण्यासाठी तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? चला पटपट स्क्रीनला डबल टच करून लाईक करा बरं सर्वांनी. आणि जे आजच नवीन लाईव्हला जॉईन झाले असतील त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट बंद झालं की काय? जितेंद्र गावी आले का गणपतीला? हो का जितेंद्र दादा? गाव कोणतं आहे तुमचं? आम्ही आमच्या तर आम्ही गावीच असतो ताई. तुम्ही, मी बीडवरून बोलतोय. तुमचे व्हिडिओ आम्ही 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 आमिषा बघत असतो. हो का लक्ष्मण दादा? आमिषा आहे का तुमचं? आमिषा, हमेशा हमेशा हो का? नेहमी बघत असतात का? Thank you Laxman दादा. हमेशा लक्षात नाही आलं ते, आमिषा झाले हमेशा. नेहमी बघत असतात तुम्ही माझे व्हिडिओ. संदीप दादा हाय. हो का तुषार दादा, thank you. Thane Murbad मुरबाडचे आहे का तुम्ही जितेंद्र दादा? आता दहा दिवस गावाकडे आणि परत पुन्हा काही जॉब वगैरे करता का तुम्ही बाहेर? गावी नाही राहत तर? बाकीच्यानी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. बोला नूतन ताई.
गणपतीचा दुसरा दिवस, गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा. नाही, चहा पाणी नाही, शेतात आलेलो आहे आम्ही गाईला हे वैरण घे घेऊन जाण्यासाठी, घास चारा घेऊन जाण्यासाठी. हो का संदीप दादा, thank you. जे सर्वजण माझे व्हिडिओ बघतात त्यांचे मनापासून आभारी. बालाजी केंद्रे नमस्कार, स्वागत आहे तुमचं केंद्रे भाऊ. मुरमुरे मुरमुरे आणलेले आहे मी, मुरमुरे आणलेले आहे. मला आज फराळ बनवायचं आहे ना मा गौराईसाठी, तर संध्याकाळी मी गोड शेव, बालुशाही आणि चिवडा बनवणार आहे. आम्ही दोघंच आहे ते बघा, माझे मिस्टर आहे तिकडे आणि आम्ही आम्ही दोघं वैरण नेण्यासाठी आलेलो आहे. दिसतंय का? नाही दिसणार बहुतेक उन्हामुळे. दादा कुठे आहे वहिनी? ते काय बसलेले आहे झाडाखाली. आता मी एक व्हिडिओ बनवला, आता टिपिकल फार्मरवर अपलोड करणार आहे तो. Thank you नूतन ताई, सर्वांनी बऱ्याच जणांनी लाईक केला. विशाल दादा हाय. दुनियादारी केंद्रे भाऊ, दुनिया तुम्हाला पण गौरी गणपतीच्या खूप खूप शुभेच्छा. हो हो, आज आत्ताही गणपती बसवले आणि आता परवा गौराई पण येणार आहेत, त्याच्यासाठी फराळ वगैरे बनवायचा आहे. बाकीच्यांनी करा स्क्रीनला डबल टच करून लाईक पटपट. हो संदीप दादा, खूप काम असतं शेतामध्ये, पण आता एवढ्या आठ दिवसापासून आठ दहा दिवसापासून शेतात काहीच काम नाही केलं मी, नाहीतर भरपूर काम असतं शेतामध्ये. पूनम ताई हाय, नमस्कार. गणेश दादा हाय, हाय. मोहिनी राऊत स्वागत आहे तुमचं. पूनम लिलेवाड बोला, स्वागत आहे तुमचं. झाला का चहा? चहा पाणी सर्वाचा? हो संदीप दादा, पाऊस खूप आहे ना एवढ्या आठ दहा दिवसासाठी. शेतीसाठी काय केंद्रे दादा, केंद्रे भाऊ शेतीसाठी. आदिती चौधरी हाय. आदिती ताई. नाही, आता बंद झाला लक्ष्मण दादा, सध्या बंद आहे. मी छत्रपती संभाजीनगरमध्ये राहते, पैठण तालुक्यात. बाकीच्यांनी स्क्रीनला स्क्रीनला डबल टच करून लाईक करा बरं पटपट चॅनलवर नवीन आलेल्यांनी. आणि चॅनलवर जर पहिल्यांदाच आले असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. काही नाही पुंडलिक दादा, हे वैरण नेण्यासाठी आलेलो आहे शेतात, वैरण कापायची. आता दोन व्हिडिओ शूट केले आणि अपलोड करत आहे माझे मिस्टर तिथं बसून, तर म्हटलं थोडा वेळ आपण लाईव्ह घेऊया. पूनम दीदी बोल.
मी दात रिन साबणने दात रिन साबणने दात घासत असते का आजाद ताई? तुमच्याकडे घासत असेल बाई, आमच्याकडे ना कॉलगेटने घासत असतात आजाद ताई. माझ्याकडे रिन साबण हे नसते दात घासायला. चहा अनिष्का निकम चहा घ्यायला या. चहा चहाच घ्यायची. आत्ता शेतात आले वैरण नेण्यासाठी. दोन व्हिडिओ अपलोड करत आहे ते म्हटलं तोपर्यंत मी लाईव्ह घेते थोडा वेळ. आज लाईव्हच घेणं नाही झालं. हो गायत्री ताई बसवला गणपती. हो ऊस आहे. हे व वैरणीसाठी कडबा आहे तो, त्याला गिन्नी गवत म्हणतात. ऊस पलीकडं आहे. हो हो शेतात आलेली आहे मी. बाकीच्यांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा बरं पटपट. चॅनलवर जर नवीन असाल मी. इकडे कपाशी आहे, समोर मोसंबी आहे आणि इथे ऊस आहे. शिर्डीला या. ओके शोभाताई, नक्की जेव्हा कधी शिर्डीला येऊ ना त्यावेळेस नक्की सांगू तुम्हाला. पवन हाय पवन दादा. आमच्याकडे कोणता कोणता कारखाना आहे ग तो? अनिष्का आहे का तुम्हाला? लक्षातच येत नाही तो. त्या कारखान्याचं नावच लक्षात येत नाही. धा धारा काय कोणत्या महादेवाचं नाव आहे माझ्या ते लक्षातच येत नाही ग. अनिष्का आहे का तू लाईव्हला? कारखाना कोणता आहे आपल्याला तो जवळचा? कोणत्या महादेवाचं नाव आहे माझ्या लक्षातच राहत नाही. छान ताई फॉलो, thank you पवन दादा. हाय. बसलेले नाही, वैरण न्यायला आलेले. थोडा वेळ लाईव्ह घेत चक्का शेतात लाईव्ह. हो शेतामध्ये लाईव्ह सुरू केली अनुताई मी. मी छत्रपती संभाजीनगरहून अमृताताई. माझं Radhika Bhavar नाव आहे शोभाताई. पैठण तालुक्यातील आहे मी. काळेश्वर, काळेश्वर नाही, ओके मुक्तेश्वर, मुक्तेश्वर बालाजी दादा, मुक्तेश्वर आहे त्या कारखान्याचं नाव. मुक्तेश्वर, मुक्तेश्वर माझ्या लक्षातच राहत नाही. आमचा ऊस मुक्तेश्वर कारखान्याला जातो. अहो आज ताई आम्हाला शेतात काही काम नाहीये, तुम्ही येऊन काय करता? पाय फसता तिथे शेतामध्ये. काही ना काही येऊ शेतात काम असेल ना त्यावेळेस सांगेल मी तुम्हाला. म्हटल्या त्याच्यासाठी खूप खूप आभारी आहे. त्यावेळेस ना कापूस चालू होईल ना मुक्तेश्वर कारखाना. हो ना भागवत दादा, लक्षातच नव्हतं. स्वागत आहे भागवत दादा तुमचं.
हो का? पैठणला चक्रधर स्वामीचा खूप मोठं मंदिर आहे. Thank you madam. शेतामध्ये मस्त ताजी ताजी हरळ असेल ना? हो, ताजी ताजी हरळ दुर्वा. आता दहा दिवस दुर्वा बोलायचा अनुताई. नाही, आज पाऊस नाहीये. मोसंबी आता सध्याला भाव काय चालू आहे माहीत नाही. आमचा बाग गेला तुटून. दहीफळचे आहे का तुम्ही? ओके. हाय संदेश दादा, स्वागत आहे तुमचं. बाकीच्यांनी सर्वांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा आणि चॅनलवर जर पहिल्यांदाच आले असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र श्रीकांत दादा लातूरकर. तुम्ही लातूरचे आहे का? ते तुम्हाला मग ते माहीत आहे का? बापूराव केंद्रे माहीत आहे का तुम्हाला? बालाजी केंद्रे, बापूराव केंद्रे माहीत आहे का तुम्हाला? हो. अकोला. हो. दीड एकर आहे इथं, एक अर्धा एकर आहे आणि अजून दुसरीकडे एक एकर आहे. ऊस, मोसंबी आणि ऊस, मोसंबी आणि कपाशी आहे. विहीर या शेतामध्ये नाही विहीर. आम्ही इथं पाईप पाईपलाईन केलेली फक्त. ही बघा, इथं पाईपलाईन केलेली आहे आणि विहीर आमची दुसऱ्या शेतामध्ये. विहिरीकडे गेल्याच्या नंतर व्हिडिओ टाकेन मी. हाय पवन दादा. ओके. हो ताई, ओळखता का तुम्ही त्यांना? ओके. आम्ही आमच्यासोबत म्हणजे आम्ही एक दोन महिने सोबत होतो, बालाजी केंद्रे आणि त्या गोदाताई, आम्ही सर्वजण. नाही, एकरी उत्पन्न जसं निसर्गाने साथ दिली तसे ते नेमकं नाही सांगू शकत. नमस्कार अविनाश दादा. कपाशीचा आम्ही राशी स्विफ्ट आहे आणि राशी स्विफ्ट सुपर कॉट. संभाजीनगरला माव माझे मावस सासरे राहतात, बर्फाना कडील चे काम करतात त्यांच्याकडे. हो का? संभाजीनगर खूप मोठं आहे ना. आमचे पैठणकडे गाव आहे. सरकारी काही मदत होते का? कशाची होते, कधी होते, कधी नाही होत. सुजित दादा या लातूरला आता त्यांच्या गीते काय गीते आडनाव त्यांची घराची हे झाली ना वास्तुशांती, त्यावेळेस बोलावलं होतं आम्हाला, यायचं पण होतं, पण त्या दिवशी चक्क ते नाशिकचे आले नव्हते का आमच्याकडं, त्यांना आमच्या इथून जायचं आणि लातूरला जाऊन यायला एवढा वेळ. गीते गीते नाही का त्यांचा जावई, काय त्यांचं नाव, जयकांत गीते माहीत असेल ना तुम्हाला, जयकांत गीते. तर त्यांची घराची वास्तुशांतीला जायचं होतं पण नाही वेळ मिळाला. नाही नाही, शेवगावला नाही येत.
त्यांचा जावायचं वास्तुशांती होती ना, तर बोलावलं होतं आम्हाला, पण नाही येणं झालं. लातूरलाच होतं ना ती वास्तुशांतीचा कार्यक्रम. तिकडं चाल, तिकडून झाले का? येते मी मग, या मग. दाजी हो. हो का, दाजी आहे का तुम्ही त्यांचे? The king of. नमस्कार पवन दादा. आमच्याकडे राशी स्विफ्ट आहे ना, पूर्ण पिवळी पडली आणि बाकीचे जे आहे ना सुपर क्वाड ते लावलेले ते अजून छोटे छोटे आहे, त्याच्यामुळे काही लक्षात येत नाहीये. आणि पाऊस एवढा भयंकर आहे ना, कोणतं पण वाहन आहे पिवळच पडलेलं आहे. काही नाही दादा, वैरण न्यायला आलेलो आहे शेतात. लक्ष्मण आगरकर आहे का? हो ओके. मी थेट शेतातून काकीची आमच्या लाईव्ह पाहतो. हो का गोकुळ, thank you like केल्याबद्दल, स्वागत आहे तुझं. तुमचे पण व्हिडिओ आहे का बालाजी दादा? ठीक आहे ना, बघते मी. तुमचे तुम्ही दाजी आहेत का त्यांचे, का तुमचे दाजी आहेत ते बापूराव केंद्रे? तुमच्या एखादी कमेंट करा बरं मला बालाजी दादा. तुम्ही केलेली याच्या आधी पण मी केंद्रे बालाजी केंद्रे कमेंट बघितली, पण एखाद्या शॉर्ट व्हिडिओला कमेंट करा, मी बघते तुमचे पण व्हिडिओ. कष्टकरी समाजाचे नाही हातात. हो सुजित दादा, ते तर आहेच. हो ठीक आहे, एखादी कमेंट करा माझ्या आताच्या शॉर्ट व्हिडिओला. हां इथं आणले ना? हा हा हो, जेवण झालं गोकुळ, तुझं झालं का जेवण? पैठण तालुका आहे आमचा. बाकीच्यांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. दुसऱ्या चॅनलला सुनीता, त्याच्यावरून कमेंट नाही आली मला. मी काय म्हटले होते, त्या चॅनलवरून आहे ना, ते तुझ्या मम्मीच्या नावाचं जे चॅनल आहे ना, त्याच्यावरून माझ्या शॉर्ट व्हिडिओला कमेंट कर, मग मला सपोर्ट करता येईल. मला लाईव्हमधून डायरेक्ट त्या चॅनलवर नाही जाता येत ना. जर तुझे काका जर असेल ना, तर म्हणजे दोन मोबाईलमध्ये लाईव्ह चालू असेल ना, तर त्यावेळेस जाता येतं डायरेक्ट, आणि तसं नाही जाता येत मग मला. ऊस आहे का? हो आहे ना ऊस. हा शेतात मोसंबी आहे, ऊस आहे आणि कपाशी आहे. दहा अकरा एकर आहे पवन दादा. ऊस अर्धा एकरच आहे. ठीक आहे, मग त्या चॅनलवरून कमेंट कर बरं मला. आता नाही, लाईव्हला नाही, शॉर्ट व्हिडिओला कमेंट कर त्या चॅनलवरून, मग मला त्या चॅनलला सब करता येईल.
कुठं आहे ताई? शेतामध्ये आलेली आहे मी वैरण नेण्यासाठी. ते बघा, ते हे गवत कापायला गेले. हे असं गवत नेत असतं आम्ही शेतातून कापून. छत्रपती संभाजीनगर काकी. हो, आज दुपारी सकाळी वेळ नाही भेटला आणि आज दिवसभर वेळच नाही भेटला. मी हॉस्पिटलला गेले होते, जरा तब्येत बरी नव्हती. छत्रपती संभाजीनगर जिल्हा आहे आमचा, पैठण तालुका आहे. सुजित दादा, जय शिवराय. सुवर्णाताई. हो का निखिल दादा, thank you. काय आज टायफॉइड हो का? ठीक आहे बाळा, आराम कर तू गोकुळ आणि मला एक शॉर्ट व्हिडिओला कमेंट कर मम्मीच्या आय डीवरून. हो, खूप पाऊस झालाय आम्हाला. संदेश दादा हाय, नमस्कार. तुमच्याकडे आहे का पाऊस? सर्वांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा बरं पटपट. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. हो का, पैठणला येणार आहे का तुम्ही? आम्ही पैठणमध्ये नाही राहत, पैठण जवळून थोडं लांब आहे आमचं गाव. बाकीच्यांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा बरं पटपट. शिव राठोड हाय, नमस्कार. सर्वांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा आणि चॅनलवर जर पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला आत आता तब्येत बरोबर आहे का? हो बरोबर आहे तब्येत, म्हणजे माझी तब्येत नाही, पण माझा आहे ना गुडघा ते तू बघितलाय ना रस्ता किती खराब आहे, ते चिखलातून वैरण डोक्यावर भारा घेऊन जायचं आणि खालीवर पाय पडला की काय काय माहिती, एक गुडघा एवढा दुखत होता ना, तर मग गेले होते मी गुडघ्यासाठी हॉस्पिटलला. छत्रपती संभाजीनगर जिल्हा, पैठण तालुका, बिडकीन जवळ गाव आहे आमचं. नमस्कार उत्तम शेती. Thank you Sachin दादा. हो आहे ना, ऊस पण आहे. पोलीस वर्दी आहे, स्वागत आहे तुमचं. मी Radhika Bhavar. दहा अकरा अकरा आहे आमच्याकडे. सर्वांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा पटपट आणि चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. आणि या चॅनलला सुद्धा आणि आपल्या टिपिकल फार्मर या चॅनलला पण नक्की सर्वांनी सबस्क्राईब करा. नारायण तेल कंटिन्यू नाही दुखत हो. नारायण तेल म्हणजे बघते मी मेडिकलमध्ये भेटतं का? हो का शिवदादा, ओके. तब्येत काय? हो गणेश दादा नक्कीच. नाही सुवर्णाताई, पुण्याला नाही येत मी. तुम्हाला खरं सांगायचं म्हणजे ना, माझं माहेर इथून फक्त पंधरा किलोमीटर अंतरावर आहे. तर माझं जाणं येणं कुठं आहे, संभाजीनगरच्या बाहेर मी कधी कुठं जातच नाही छत्रपती संभाजीनगरच्या बाहेर, कारण माझे सर्व नातलग एवढ्याच जागे एवढ्याच मध्ये आहे. आणि घर आणि शेती, घर आणि शेती. गाय आहे ना एक, तिला वैरण आणायचं आणि त्याच्यामुळे कुठं जाणंच होत नाही.
नाही सांगता येत आखाडे दादा, बबन दादा, ते नाही सांगता येत. दोन पेमेंट झाले माझे टिपिकल फार्मरचे. या चॅनलचा अजून एक पण रुपया नाही भेटला. अमोल दादा, ताई बोला ना हो, मॅडम नका बोलू. बरं बरं ताई. ताई बोललं का जरा आपुलकी वाटते, बहीण भावाचं नातं वाटतं. मॅडम जरा जास्त, मॅडम नका बोला. जो बजाज हॉस्पिटलला. हो का, बजाज हॉस्पिटलला? नाही, आम्ही हॉस्पिटलला पण बिडकीनमध्येच जात असतो. होय, मेडिकलमध्ये नारायण तेल मिळेल, खूप फायदा होतो. ठीक आहे, मी सुजितदादा thank you सांगितल्याबद्दल. बघते मी नारायण तेल. मी मूव मूवचा स्प्रे आणलेला आहे बघा. तो स्प्रे मारला का तेवढ्या पुरतं तेवढं थांबतं आणि पुन्हा चालू होतं. मयूर दादा हाय. चहा नाही, चहा बनवायचा आहे घरी जाऊन, शेतात आहे आता. हो संगीता ताई, थेट शेतातून आहे मी आज. वैरण्या ही वैरण्यात असतो आम्ही शेतात. आणि आज कसं लाईव्हच घेणं नाही झालं, हॉस्पिटलला गेले ना, त्याच्यामुळे जरा उशीर झाला. मग लाईव्हच नाही घेतली. हे चहा घ्यायला, चहाच बनवायची बाई घरी जाऊन. पार डोकं, एवढं डोकं दुखतंय ना माझं. हाय. बाकीच्यानी स्क्रीनला डबल. काय नाही, गुडघे दुखत होते हो, त्या चिखलातून जाण्या गेल्याने झालं की काय माहीत. गुडघ्याला म्हणलं काय प्रॉब्लेम आला, एक्सरे वगैरे काढावं काय, पण त्यांनी गोळ गोळ्या दिल्या, गोळ्या घ्या घेतल्या. आता जरा आराम वाटतोय. गुडघा दुखत होत, गोळी घे मग. मी डोक्याची गोळी आणू ताई कधी घेतच नाही, कारण माझी डोकेदुखी ना माझ्या स्वतःमुळे होती, त्याच्यामुळे गोळी घेऊन उपयोगच नाही. ॲसिडिटीचा प्रॉब्लेम आहे मला. आणि शेतामध्ये रोज गवत न्यायला आले की पहिले मी एक मोसंबी तोडते आणि मोसंबी खाते, त्याच्यामुळे झालं. हो, जेवण झालं बामला. ओके, thank you Pramod दादा. हाय श्रीधर दादा. टॅबलेट घे ना ताई. ओके. चहा घरी गेल्याच्या नंतर प्यायचीच, आता घरीच जायचंय. नमस्कार रामदाजी, हाय, स्वागत आहे तुमचं. झाला का तुमचा चहा पाणी? सर्वेश नाव आहे का? ओके, स्वागत आहे तुमचं सर्वेश दादा. हो का, तुम्ही पण चारा गवत काढता का? सर्वेश नाव घेतलं. हाय केंद्रे, जय श्रीताई, स्वागत आहे तुमचं. अर्धा लिटर दूध प्यायचं, तंदुरुस्त राहते शरीर. ठीक आहे, अर्धा लिटर दूध प्यायल्याने मला ॲसिडिटी नाही होणार का? दूध तर आहे माझ्याकडे. मी उकळा उकडे आहे माझ्याकडून, आमच्याकडे इथून गाय आहे आमच्याकडे, तर एकच गाय आहे आमच्याकडे. हाय, किती भारी ना, ताजी ताजी मोसंबी. अगं बाई, पण त्याने डोकं उठलंय माझं पार. तुम्ही कुठे राहता? मी संभाजीनगरला राहते.
Okay okay thank you संगीताताई. Like करा आणि जा. मी पण लाईव्ह बंद करायची आता, घरी जाय निघायचं आहे मला. Thank you. Okay केंद्रे ताई. हो वैशाली ताई, सुवर्णाताई हाय. गोळी खावा. ओके ओके. जरा उभा उठाय बसायला पण त्रास होतोय ना. माझ्या मिस्टरांनी सांगितलं उठ वाशा कर, म्हणजे मग त्याला आहे ना व्यायाम होईल गुडघ्याचा. हाय प्रमोद दादा, अमोल दादा हाय. तुमच्याकडे आहे का रामदाजी पाऊस आहे का गेले? हो का बाबासाहेब दादा, प्रतीक्षा दा ताई. मी बराच वेळ झाला, संध्याकाळी नऊ वाजता लाईव्ह, साडेआठ वाजता नाही तर नऊ वाजता, साडेआठला लाईव्ह सुरू करणार आहे मी, तेव्हा या सर्वांनी. मी फराळ बनवणार आहे आज संध्याकाळी, त्यावेळेस लाईव्ह सुरू करणार आहे. सं ओके संगीताताई, संध्याकाळी भेटू. बाय बाय अनुताई. ओके thank you केंद्रताई. नक्कीच. चहा पाणी झाला आमचा, तुमचा झाला का? नाही नाही, आता घरी गेल्याच्या नंतर चहा पाणी होईल. बाय बाय अनिष्का ताई होती का आतापर्यंत? Thank you Anishka, एवढा वेळ सपोर्ट केल्याबद्दल. मी पण आता बंद करते लाईव्ह. संगीताताई बाय. तूप घेत जा म्हणजे गुडघा दुखणार नाही. ओके सुवर्णाताई. आता आता अर्धा तास झालाय लाईव्ह सुरू करून. चला बाय सर्वांना, पुन्हा भेटू रात्री साडेआठ वाजता.